मंत्रालयामध्ये बाळई काळाधोंडा ग्रामविकास परिषद या गावठाणाची सुनावणी होती आणि या सुनावणीला या गावठाणचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील हे उपस्थित होते आणि सचिव रवींद्र चव्हाण हे होते. आम्ही आत्ताच मंत्रालयातून जाऊन आलो आणि बालईमध्येच लोकांना विषय कळावा म्हणून एक छोटीशी ही पत्रकार परिषद घेत आहोत. या निमित्ताने आता तुम्हाला माहीत आहे की नवी मुंबईत सगळीकडे गावठाणाचा मुद्दा चर्चेला आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री, यांनी सुद्धा सीमांकन आणि गावठाणाचा मुद्दा घेतला. त्याला लागून असलेल्या नवी मुंबईतून आमदार माजी मंत्री गणेशजी नाईक यांनी सुद्धा हा मुद्दा घेतला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी मुद्दा घेतला. 2016 पासून आपण यावर काम करतोय. आता आपल्या नेत्यांना ते कळायला लागलं, परंतु हा धोका अत्यंत तीव्र झालेला आहे. ही जी लोकसभा निवडणूक झाली त्यानंतर केंद्रात सरकार आलं आणि आता विधानसभा निवडणूक आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ही सगळी गावठाणं ठाणे, रायगड, पालघर, उरणची तोडण्याची भीती आजच्या सुनावणीनंतर आम्हाला लक्षात आली. कारण यामध्ये सिडको दावा करते की या सगळ्या जमिनी आमच्या आहेत आणि जिल्हाधिकारी आणि भूमी अभिलेख यांना आम्ही पार्टी केलेला आहे, तर ते उपस्थितच राहत नाहीत आणि कारण सरकारवर याचा दबाव आहे. म्हणून 2/1/2023चा आमचा अर्ज आम्ही वाचून दाखवतोय. बाळई मूळ गावठाण तसेच विस्तारित गावठाण यांचा सीमांकित नकाशा, वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन राहत्या घरांचे प्रॉपर्टी कार्ड आणि रस्ते, मोकळ्या जागा, शाळा, मंदिरे यांची ताबे कब्जा वहिवाट याचे पंचनामे करून जमीन मालकी तसेच स्वयं विकासाचे अधिकार देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी रायगड, भूमी अभिलेख यांना आदेश देण्याबाबत आम्ही विनंती केली होती मंत्रालयाला. परंतु यामध्ये सिडकोनी आपल्याला आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. अजून जिल्हाधिकारी प्रतिक्रिया देत नाहीत आणि म्हणून सर्वच गावठाणांनी असे प्रस्ताव मंत्रालयात सादर करण्याची गरज आहे. केवळ आपले आमदार, खासदार यांच्यावर डिपेंड राहून चालणार नाही. गाव कमिट्या करून आपली गावं आणि घरं मोजून देण्याची जबाबदारी आपली आहे. मी उरणकरांना विनंती करतो की यावर रितसरपणे लढण्याचं काम आम्ही करत आहोत. लवकरच आम्ही न्यायालयात सुद्धा जाणार आहोत. यासाठी लागणारा पैसा आणि मेहनत आपल्या नागरिकांनी, जे घर मालक आहेत त्यांनी करावी अशी विनंती करून आपण आज या सगळ्या पत्राचा आढावा सिडकोनी जे दिलेलं उत्तर आहे त्यावर घेणार आहोत. 21/7/2023ला सिडकोनी उत्तर दिलं होतं. आम्ही जरी ही ग्रामपंचायत म्हणजे ग्राम विकास परिषद बालईसाठी काम करत असलो तरीसुद्धा जिल्ह्यातील चांजे ग्रामपंचायत हद्दीतील घरे गावठाणे तसेच मौजे नागाव, केगाव, रानवड, चांजे, बोकडविरा, पागोटे, फुंडे, नवघर येथील जमिनी शासनाच्या 1973च्या अधिसूचनेनुसार MRTP कायद्याअंतर्गत संपादित करण्यात येत असल्याबाबतची जी तक्रार आहे सिडको विरुद्ध आपण केलेली आहे. आता ही जी 73चं जे कायद्याने भूसंपादन आहे हे बेकायदेशीर आहे. आता 2013चा कायदा चालू आहे आणि 2013च्या कायद्याने घ्यावं. सगळीकडे हे फसवणूक चालू आहे. एअरपोर्टमध्ये आपल्याला फसवलं, अलिबाग कॅरिडॉरमध्ये फसवलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण नागरिकांनी जागा होणं गरजेचं आहे. ज्यांची घरं जमिनीवर आहेत, सातबारे दुसऱ्यांच्या नावाने आहेत आणि या सातबारा धारकांना उरणमधल्या वेगवेगळी आमिष दाखवून 22.5%चं आमिष दाखवून हे सातबारे सिडकोच्या नावावर करायला प्रवृत्त केलं जात आहे. परंतु या सातबाऱ्यांवर प्रत्यक्ष अनेक लोकांची घरं आहेत. मी जी गावं घेतली ती पुन्हा सांगतो: नागाव, केगाव, रानवड, चांजे, बोकडविरा, पागोटी, फुंडे, नवघर या सगळ्या जमिनी घेण्याचा सिडकोचा डाव आहे आणि याच्यावर कुठलाही नेता बोलायला तयार नाही आणि म्हणून ही सुनावणी आम्ही घेतली. म्हणून सिडकोने दिलेलं पत्र मी वाचून दाखवतोय, तुमच्या लक्षात येईल सिडकोची भूमिका काय आणि आपली भूमिका काय. आपलं म्हणणं आहे की जी घरं आहेत, गावठाणं आहेत, हे ते संपादन करू नये, कारण नागरिकांची घरं आहेत. जमीन मालकांनी बॉन्ड पेपरवर दुसऱ्यांना दिलेली आहेत. ही घरं 30 वर्षापेक्षा जास्त जुनी असल्यामुळे ॲडव्हर्स पोझिशनच्या कायद्याने, गावठाण कायद्याने हे शेतकरी मालक झालेले आहेत. म्हणजे अशा ठिकाणी भूसंपादन करणे बेकायदेशीर आहे. करायचं झालं तर 2013च्या कायद्याने करा, ज्या कायद्यामुळे एका घराला चारपट जागा आणि बांधकाम खर्च मिळतो, पुनर्वसन मिळतं. पण ह्या ज्या कायद्याने 1973च्या आहेत तर फक्त जमीन मालकाला तुटपुंजा मोबदला मिळेल, पण इथे राहणाऱ्या बंगले बांधलेल्या लोकांचं पूर्ण नुकसान होणार आहे. याची काळजी उरणकरांनी घ्यावी. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने जे पत्र आहे त्याचा सिडकोची भूमिका बघा. 1970मध्ये शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ मर्यादित सिडकोची स्थापना केली. शासनाने अधिसूचना क्रमांक RPB 171 18 124 IW दिनांक 20/3/1971 अन्वये महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 कलम 113(1) अंतर्गत नवी मुंबई नवनगर प्रकल्पाची घोषणा करण्यात आलेली असून ठाणे व रायगड जिल्ह्यातील एकूण 95 गावातील सर्व जमिनी अधिसूचित केलेल्या आहेत. अधिसूचित केलेल्या आहेत पण संपादित केलेल्या नाहीत. नवी मुंबई प्रकल्पाचे एकूण क्षेत्र 344 चौरस किलोमीटर इतके आहे. तदनंतर शासनाने अधिसूचना क्रमांक RPB 171 18 124-2W दिनांक 20/3/1971 अन्वये महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 कलम 113(3)(अ) अंतर्गत सिडको महामंडळाला नवी मुंबई प्रकल्प विकसित करण्यासाठी नवनगर विकास प्राधिकरणाचा दर्जा देण्याची घोषणा केलेली आहे. या कायद्याच्या कलम 125 नुसार नवनगर प्रकल्पासाठी अधिसूचित झालेल्या सर्व जमिनी त्या सार्वजनिक प्रयोजनासाठी विहित केलेल्या आहेत.
कलम 113 अ अन्वये या अधिसूचित गावातील खाजगी जमिनीचे संपादन शासनाने करून त्या जागा विकास प्राधिकरण म्हणून म्हणजे सिडको महामंडळाकडे वर्ग करणे आवश्यक आहे. यामध्ये सिडको नवनगर स्थापन करते. त्या 95 गावांच्या जमिनी आम्ही दिल्या, त्यासाठी दिबा पाटलांनी रक्तरंजित असा संघर्ष केला, 5 लोक हुतात्मे झाले. यामध्ये ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्या गावकऱ्यांची गावठाणं सीमांकन करणं हे काम सिडकोनी केलेलं नाही. आणि इथे आपल्या आगरी कोळी कराडी OBC SC ST कमी पडतात, आपला आक्रोश ते व्यक्त करत नाहीत. आपल्या आमदार खासदारांना आपल्या जातीशी काही घेणं देणं नाही, ते बिल्डरांच्या कलाने वागतात, सिडकोच्या कलाने वागतात, कारण तिथे त्यांना पॅकेज मिळतं, भरावाची कामं मिळतात. म्हणून आताची लढाई आहे ही गावकऱ्यांची लढाई आहे, नेत्यांची नाही. त्या विधानसभेच्या निवडणुकीत हा मुद्दा महत्वाचा मुद्दा म्हणतोय. आणि म्हणून पुढचं तर त्यांनी म्हटलं त्यानुसार जिल्हाधिकारी ठाणे, जिल्हाधिकारी रायगड यांनी अनुक्रमे ठाणे तालुका व पनवेल उरण तालुक्यातील खासगी जमिनीच्या संपादनाची कारवाई करून सिडको महामंडळाला हस्तांतरित केलेले आहेत. तथापि पनवेल उरण तालुक्यात अधिसूचित खाजगी जमिनीच्या संपादनाची कारवाई पूर्ण झालेली नाही. याचा तपशील असा आहे, ठाण्यामध्ये खाजगी क्षेत्र आहे हेक्टरमध्ये 2401, संपादित क्षेत्र आहे 2317, 84 हेक्टर क्षेत्र बाकी आहे. पनवेलमध्ये 2730 हेक्टर जमीन त्यांना घ्यायची आहे. उरणमध्ये 1560 हेक्टर, एकूण 4374 हेक्टर त्यांना जमीन घ्यायची आहे. आणि या जमिनीवर प्रामुख्याने आता लोकांची घरं आहेत, म्हणून 4374 हेक्टरवरची घरं तोडण्याचा शासनाचा डाव आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना इथे क्लस्टर राबवून ते बिल्डरांना द्यायचा त्यांचा डाव आहे. या विरोधात लढण्यासाठी भाजप सरकारच्या विरोधात सर्व पक्षांची एकजूट करून लढावं लागेल आणि हा लढा भूमिपुत्रांचा आहे. आपल्याला कल्पना आहे, इथे उरणमधून मी 2 वेळा लोकसभा लढलो. आपण जिंकत नाही, पण लोकांचा आवाज म्हणून आपल्याला लोकसभेत विधानसभेत उमेदवार द्यावे लागतात. यानुसार मी आपल्याला विनंती करतोय की येणाऱ्या आमदारांना निवडणुकीत जे प्रचाराला येतील त्यांना प्रश्न करा की आमच्या घराला प्रॉपर्टी कार्ड कधी मिळणार, आमच्या घराला गावठाण कधी मिळणार. म्हणूनच त्या 95 गावांमधील सर्व शासकीय जमिनी शासन निर्णय क्रमांक L&D 3771 16 8 639 DI दिनांक 10 एप्रिल 1972 नुसार सिडको महामंडळाकडे विहित झाले आहे. म्हणजे 72 साली सरकारी जमिनी आपल्या गुरचरणवर कलेक्टर घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर आपल्या लोकांची घरं आहेत. इथे सुद्धा आपल्या बाजूने सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, शासकीय जमिनीवरची जी घरं आहेत OBC SC ST मागासवर्गीय तोडण्याचा अधिकार कोणाला नाही, सिडकोला नाही, शासनाला नाही. आणि हा सुद्धा लढा आपण डोंबिवलीपासून ठाण्यापर्यंत करत आहोत. सोनारपाडा गावठाण हद्दीतील सरकारी जमिनीसाठी पोलिसांनी मला अरेस्ट केलं होतं दिवसभर, आपल्याला सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला असेल 40 दिवसाच्या मुलीचा. त्या अनुषंगाने नवी मुंबई क्षेत्रातील एकूण 95 गावातील अधिसूचित जमिनीच्या संपादनाची कारवाई करण्यात आली होती, येत आहे. नवी मुंबई प्रकल्पाची व्याप्ती लक्षात घेता विकास कामांच्या आवश्यकतेनुसार अधिसूचित जमिनीचे संपादन टप्प्याटप्प्याने करण्यात आलेले आहे.
हे पत्र खूप मोठं आहे, मी आता अधिक काय बोलत नाही, परंतु ही निवडणूक संपल्यानंतर आपल्या घरावर तोडक कारवाई होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून असेच लोकप्रतिनिधी निवडून द्या की जे लोकप्रतिनिधी गावठाणाचा मुद्दा मांडतील, गावठाणाचा मुद्दा जे मांडतील नाही त्यांचा पराभव करा, ही माझी विनंती आहे. आणि आपली या गावठाणामध्ये बालईमध्ये 1118 घरं आहेत, प्रत्येकाने आपलं घर मोजून घ्या, लोकवर्गणी अध्यक्षांकडे, आमच्या सचिवांकडे जमा करा आणि लवकरच हा विषय आपल्याला कोर्टात न्यायचा आहे, कारण उरणला प्रचंड मोठा धोका इथे आहे. लवकरच आम्ही ही मीटिंग लावण्याच्या प्रयत्नात आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, बालई काळाधोंडा गावठाण हे जरी एका गावासाठी लढत असलं तरी 95 गावांची लढाई आहे. आणि म्हणून या पत्रामध्ये सांगितल्यानुसार ज्या गावांची नावं मागाशी मी घेतलेली आहेत त्या गावातल्या सगळ्या लोकांनी आपापल्या गावात मीटिंग लावली तरी आम्ही यायला तयार आहोत. पुन्हा एकदा गावाची नावं सांगतोय, नागाव, केगाव, रांगण, चांजे, बोकडविरा, पागोटे, फुंडे, नवघर या जमिनी आहेत आणि 95 गावांना हाच नियम आहे. माझी आपल्या उरणकरांना कळकळीची विनंती आहे, पनवेलकरांना विनंती आहे, गावठाण हा मुद्दा आपल्या अस्तित्वाचा मुद्दा आहे. निवडणुका येतील, सरकार येतील जातील. आतापर्यंत 2000 वर्षाच्या इतिहासात इथे मोगल आले, इंग्रज आले, पोर्तुगीज आले, सगळ्यांना आपण पुरून उरलो. पण आता जे जे सरकार आहे ते सरकार ह्या इतिहासातल्या सरकारांपेक्षा फार भयानक आहे. आपली घरं विकून ते जमिनीचा पैसा उभा करतात आणि निवडणुका जिंकतात. बाहेरच्या लोकांना, सिडको क्षेत्रातल्या लोकांना धोका नाही, पण इथल्या गावठाणांना धोका झाला आहे आणि गावठाणांना नेतृत्व नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या प्रतिक्रिया आपण द्याव्या आणि आपण एकत्र येऊया. लवकरच सभा लावायची आहे, त्यावर आपल्या प्रतिक्रिया आवश्यक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.